मित्रांनो नमस्कार, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. एक छोटस सोपं मेडिटेशन आपण आता सोबत करणार आहोत. काय तुम्ही तयार आहात? खोलीतील वातावरण शांत करा आणि मनाचा पूर्ण फोकस जो आहे तो सूचनांकडे ठेवा. आपण सुरू करूया. अशांत मन आहे त्याची जाणीव कशी होईल, अशांत मन ऑब्झर्व कसं करावं याबद्दल अधिक इन्साइट देणारं हे मेडिटेशन असेल. तेव्हा माझ्या बरोबर सुरू करा आणि पुढील एक मिनिट, मी आता टायमर सुरू करतो आहे, पुढील एक मिनिट लक्ष सूचनांकडे, डोळे अलगद बंद करा. आपोआप चालू असलेला श्वास पहा. श्वास कसा येतो आणि कसा जातो पूर्ण लक्ष द्या आणि मनामध्ये एक प्रश्न उपस्थित करूया. माझ्या अशांतीचं, अस्वस्थ मनाचं कारण काय बरं आहे? मनामध्ये हा प्रश्न उपस्थित करा आणि या प्रश्नाकडे लक्ष पुरवा. आता माझ्या मनात काय चालू आहे? कुठला विषय घेऊन मन पळत आहे? अस्वस्थ करण्याचं, अस्वस्थ होण्याचं कारण काय आहे? प्रश्न विचारताच मनात उठणारे विचार, भावना याकडे फक्त पहा. साक्षी भावाने पहा. ताण निर्माण होतो आहे का? या विचारांनी हार्टबीट वाढता आहेत का? काय काय शरीरामध्ये बदल होत आहेत याकडे लक्ष द्या. काय बरोबर काय चूक ते अजिबात ठरवू नका, फक्त लक्ष द्या. मन कुठल्या विचारांवर स्वार आहे, कुठल्या विचारांच्या पाठी पळत आहे याकडे फक्त लक्ष द्या. आणि ही जाणीव हीच पहिली पायरी असेल शांतता मिळवण्याची. विषय स्पष्ट होऊ दे.
हे गेले मिनिट दोन मिनिट आपण जो मेडिटेशनचा प्रयोग केला ते आपल्याला खरं कारण, मूळ कारण स्पष्ट करून सोडेल. फारच छान. पुन्हा एकदा लक्ष श्वासावर आणा. श्वास येऊ दे, जाऊ दे, आपोआप चालू दे. आणि हेच मूळ कारण दूर केल्यावरती आपलं मन आनंदी आणि शांत होईल. डोळे उघडू शकता. अशा प्रकारे आपण विविध प्रयोग नेहमी करत असतो, विविध विषय, मेडिटेशनचे विषय हाताळत असतो. तेव्हा तुम्ही माझ्या नंबरवर निशुल्क मेडिटेशन कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज पाठवा, म्हणजे मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायची लिंक पाठवीन. दररोज तुम्हाला असे विविध प्रयोग फक्त व्हॉट्सअपद्वारे करता येऊ शकतील. तुम्हाला आजचं मेडिटेशन कसं वाटलं, स्पष्टता आली का, ते व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे कार्यक्रम दररोज तुम्हाला दिसू लागतील. ठीक आहे, thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया.